नमस्कार मित्रांनो, शेतकरी शेती करत असताना त्यांना विविध संकटांना सामोरे जावं लागते. नैसर्गिक आपत्ती येते किंवा पीक वाया जातं, अतिवृष्टी होते किंवा दुष्काळ पडतो. मग तो कधी कमी पावसाचा दुष्काळ तर कधी जास्त पावसाचा ओला दुष्काळ. पण यापेक्षा मोठे संकट येते ते म्हणजे तुमच्या शेतात जाण्यासाठी तुम्हाला लागणाऱ्या रस्त्याचे. कोणाला रस्ता आहे पण रस्त्यावर चिखल होतो म्हणून शेतमाल काढायला येत नाही, तर कोणाला रस्ताच नाही म्हणून शेजारच्या शेतकऱ्याकडून त्रास दिला जातो. चिखलाच्या रस्त्यावर स्वखर्चाने जरी दगड मुरुम टाकून रस्ता दुरुस्त करायचा असला तरी ज्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता जातो तो शेतकरी दगड मुरुम टाकायला परवानगी देत नाही आणि अडवणूक करतो. रस्ता नसल्यामुळे शेजारी शेतकऱ्याबरोबर वाद होतात आणि सतत चूक नसतानाही नमते घ्यावे लागते. चांगला रस्ता नाही म्हणून शेती उत्पन्नावर परिणाम होतो. मशागत होत नाही, यंत्रसामग्री जसे की ट्रॅक्टर वगैरे नेता येत नाही, त्यामुळे मशागत होत नाही, त्याचा परिणाम उत्पन्नावर होतो. तुमचे उत्पन्न घटावे या भावनेचा तुमच्या परिसरात एकतरी शेतकरी असतोच. त्यात त्याचा काय फायदा होतो हे त्यालाच माहीत. पण कायद्याने प्रत्येक शेताला रस्ता देणे हे बंधनकारक आहे, हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. कायदा काय आहे तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143नुसार या कायद्याअंतर्गत ज्या शेतकऱ्याला रस्ता नाही असा शेतकरी अर्ज करू शकतो. अर्जदार शेतकऱ्याने सातबारा, शेताची नक्कल आणि नकाशा तयार करून रस्ता कसा मिळावा याचा अर्ज तहसील कार्यालयात द्यावा लागतो. तो रस्ता शेतकऱ्याला का मिळावा याचे कारणही द्यावे लागते. ज्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता हवा आहे त्या शेतकऱ्यांची नावे देखील व त्यांचे सातबारे देखील द्यावे लागतात. मग तहसीलदार साहेब तुम्हा सर्व शेतकऱ्यांना बोलावून घेऊन खरंच रस्ता आहे की नाही किंवा नसेल तर खरंच रस्ता देणे गरजेचं आहे का हे पाहतात आणि निर्णय देतात. ज्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता देणार आहे त्या शेतकऱ्याला काही मावेजा देऊन ह्या रस्त्याचा प्रश्न निकाली काढतात. तो मावेजा हा ज्या शेतकऱ्याला रस्ता पाहिजे आहे त्या शेतकऱ्याकडून घेऊन रस्ता नुकसान शेतकऱ्याला दिला जातो आणि हा प्रश्न कायमचा निकाली काढला जातो. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या रस्त्याचा प्रश्न कायमचा मिटतो. माहिती आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.